माझ्या आईला या जगामधून निघून जाऊन <clears throat> 15 वर्ष झाले. 15 वर्ष झाले आई या भूतलावरून निघून गेली. या सृष्टीवर जे जे निर्माण होते ते ते नष्ट होत असते. हा सिद्धांत आहे निसर्गाचा आणि तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धम्माचा. जन्म जेव्हा होतो तेव्हा मृत्यू हा असतोच. जन्म जिथे आहे तिथे मृत्यू हा अटळ आहे. आईला जाऊन 15 वर्ष झालेली आहेत, तरीही मला आईची खूप आठवण येत असते. आजही मला आईची खूप आठवण आलेली आहे आणि तिच्या आठवणी मध्ये तिची आठवण आली म्हणून मी माझी माय या कविता संग्रहातील माझीच कविता आठवण ही तुमच्यासमोर सादर करीत आहे. माझी कविता जर तुम्हाला आवडली तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कवितेचं शीर्षक आहे आठवण. वृक्षास पाहून आई, वृक्षास पाहून आई आठवण आली आज. वृक्षास पाहून आई आठवण आली आज. तुझीच माया भोवती सावळी सकाळ सांज. तुझीच माया भोवती सावळी सकाळ सांज. आई तुझीच देणगी स्वभाव करुणा आणि प्रेम. आई तुझीच देणगी स्वभाव करुणा आणि प्रेम. करते मी तुझ्या सम घरकाम लेखी काम. करते मी तुझ्या सम घरकाम लेखी काम. राहली सतत आई सासू सासऱ्यांच्या संग. राहली सतत आई सासू सासऱ्यांच्या संग. परिवार कुटुंबाचा केला नाही कधीच भंग. परिवार कुटुंबाचा केला नाही कधीच भंग. सर्वांचं सुख दुःख तू, सर्वांचं सुख दुःख तू निभविल आनंदानं. सर्वांचं सुख दुःख तू निभविल आनंदानं. सासूची लेक बनून तू केला तिचा सन्मान. सासूची लेक बनून तू केला तिचा सन्मान.
भावनेला तुझ्या तुने, भावनेला तुझ्या तुने दिली होती तिलांजली. भावनेला तुझ्या तुने दिली होती तिलांजली. तुझी चर्चा होत असे किती सून ग चांगली. तुझी चर्चा होत असे किती सून ग चांगली. तुझी चर्चा होत असे किती सून ग चांगली. तुझी चर्चा होत असे किती सून ग चांगली.